एक हताश करोडपती आपल्या मुलाच्या जाण्याच्या दुःखाने रडत होता. तेवढ्यात एक भिकारी मुलगी धापा टाकत आली आणि ओरडली, "काका, तुमचा मुलगा जिवंत आहे." तेव्हा तिथे उपस्थित सर्वजण अवाक झाले आणि त्या मुलीने जे काही सत्य सांगितले त्या सत्याने सर्व काही कायमचे बदलले. रमेश आपला मुलगा शंतनूच्या शवपेटीसमोर उभा होता. तो एक असा व्यक्ती होता जो आपल्या व्यावसायिक आयुष्यात अचूक आणि निर्भीड निर्णय क्षमता यासाठी प्रसिद्ध व्यक्ती होता. पण तो आज व्यक्ती पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेमध्ये दिसत होता. त्याचे डोळे शवपेटीवर होते, पण त्याची दृष्टी धूसर झाल्यासारखी वाटत होती. जसे काही तो पाहत तर होता, त्याला सर्व काही दिसत होते, परंतु त्याला काही समजत नाही असे वाटत होते. त्याच्या हातावर असणारा चमकणारा घड्याळ, जो त्याच्या बाबांनी त्याला दिला होता, तो आज कोणत्याही कामाचा वाटत नव्हता. कारण वेळ पुढे चालली होती, पण त्याची श्रीमंती, मोठेपणा, संपत्ती, महागड्या गाड्या सर्वच गोष्टी जणू काही अर्थहीन झाल्या होत्या. आजूबाजूला उभ्या असणाऱ्या नातेवाईकांची कुजबूज त्याला ऐकायला येत होती, परंतु त्याचे शब्द त्याच्या कानापर्यंत पोहोचून गायब होत होते. रमेशने किती गाड्या मागवल्या आहेत बघा, पूर्ण रस्त्यामध्ये त्याच्याच नातेवाईकांच्या गाड्या उभ्या आहेत. हो, पण तो कितीही श्रीमंत असला तरी मुलगा जाण्याचे दुःख एखाद्या गरिबाला होते तेच त्याला होईल. तुम्हाला वाटते का शंतनूच्या मृत्यूनंतर हा असाच राहील की हा माणूस पूर्वीपेक्षा अधिक निर्दयी होईल? रमेशला या बोलण्याने काहीच फरक पडत नव्हता. त्याचं मन पूर्णपणे शून्य झालं होतं. त्याने विचार केला की एकदा शवपेटी उघडून शेवटचा माझ्या मुलाचा चेहरा पाहावा, परंतु त्याने स्वतःला रोखले. शंतनूचा शांत स्वभाव, त्याच्या आठवणी आता रमेशच्या डोळ्यासमोर येत होत्या. तेवढ्यात अचानकपणे दरवाजामध्ये गोंधळ झाला. एक मुलगी आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत होती. सावळ्या रंगाची, साधारण कपडे अंगावर असलेली, पण त्या मुलीच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आत्मविश्वास होता. तिने कोणताही विचार न करता आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपली पावले उचलली. गर्दीमध्ये कोणीतरी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने लगेच स्वतःचा हात झटकला आणि पुढे चालत राहिली. रमेशने त्या मुलीकडे लक्ष दिलं नाही, परंतु तेवढ्यात त्या मुलीचा आवाज पूर्ण घरामध्ये घुमला, "तुमचा मुलगा मेलेला नाही." त्या मुलीचे हे बोलणे ऐकल्याबरोबर काही क्षणासाठी घरात जमलेली सर्व माणसे स्तब्ध झाली. कोणालाच माहीत नव्हते की ती मुलगी कोण होती आणि ती एवढी मोठी गोष्ट कशी काय बोलत होती. त्या मुलीचे शब्द ऐकल्याबरोबर रमेशचे हृदय एका क्षणासाठी थांबले. त्याची नजर हळूहळू त्या मुलीवर गेली. त्याने लगेचच त्या मुलीला प्रश्न केला, "तू काय म्हणालीस?" त्याचा आवाज कडक होता, परंतु त्यामध्ये राग नव्हता. त्या मुलीने न घाबरता त्याच्या डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाली, "हा मृतदेह तुमच्या मुलाचा नाही. कोणीतरी मृतदेहाची अदलाबदल केली आहे. शंतनू जिवंत असू शकतो." आता गर्दीमध्ये सर्वच लोक गोंधळून गेले होते. काही नातेवाईक रागातच बडबड करू लागले, "कोण आहे ही मुलगी? नक्कीच पैसे उकळण्यासाठी आली असेल. श्रीमंत माणसांच्या घरामध्ये अशा घटना सर्रास घडत असतात."
या मुलीची वेगळीच चाल दिसत आहे. रमेश आता या सर्व गोष्टी ऐकत नव्हता. त्याचे लक्ष फक्त त्या मुलीवर होते. तिचे बोलणे भलेही विचित्र वाटत होते, परंतु एक गोष्ट होती जिने रमेशला आतून पूर्णपणे हादरवून टाकले होते. तुला कसे माहीत? रमेशने अगदी हळू आवाजात पण कठोर शब्दात विचारले. त्या मुलीने एक दीर्घ श्वास घेतला. मी काही लोकांना बोलताना ऐकलं आहे. ते म्हणत होते की शंतनूच्या मृत शरीराजागी दुसऱ्याच कोणाचा तरी मृतदेह ठेवण्यात आला आहे. ते लोक हे सुद्धा म्हणाले की खऱ्या शंतनूच्या उजव्या हातावर स्टारसारखे निशाण आहेत. हे ऐकल्याबरोबर रमेशचे हात थंड पडले. स्टारचे निशाण. शंतनूच्या उजव्या हातावर जन्मताच एक छोटा पण स्पष्ट दिसणारा स्टारच्या आकाराची एक जन्मखूण होती. ही अशी गोष्ट नव्हती जी सर्वांनाच माहीत होती. एवढेच काय, तर नातेवाईकांनी सुद्धा या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नव्हतं. मग असे असताना या मुलीला ही गोष्ट कशी माहीत होती? रमेशचे डोके अचानकपणे खूप वेगाने काम करू लागले. जर ती मुलगी खरं बोलत होती तर याचा अर्थ काय होतो? आपला मुलगा अजूनही जिवंत आहे. याचा अर्थ हा कोणत्या तरी मोठ्या कटाचा भाग आहे का? ती खोटं बोलत आहे का? एका श्रीमंत माणसाकडून पैसे उकळण्यासाठी ती मुलगी चाल खेळत होती का? असे वेगवेगळे प्रश्न रमेशच्या डोक्यामध्ये येऊ लागले होते. तेवढ्यातच गर्दीतील लोक त्या मुलीवर ओरडू लागले होते. ए मुली, तू वायफळ बडबड बंद कर. शोकाकुल वातावरणामध्ये हिला मस्करी सुचत आहे. ही मुलगी इथलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. परंतु रमेशने कोणाच्याच बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. त्याने त्या मुलीच्या डोळ्यामध्ये पाहिलं तेव्हा त्याला त्या मुलीच्या डोळ्यामध्ये खोटेपणाची कोणतीच छटा दिसली नाही. म्हणून रमेश पुढे गेला आणि त्या मुलीजवळ जाऊन अगदी हळू आवाजात म्हणाला, जर तू खोटं बोलत असशील तर याची किंमत तुला चुकवावी लागेल. त्या मुलीने एका क्षणासाठी स्वतःचा श्वास रोखला. हिंमत एकवटून म्हणाली, जर मी खरं बोलत असेल तर तुम्ही तुमच्या मुलाला शोधण्यासाठी तयार आहात का? रमेशच्या डोळ्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची चमक आली. त्या मुलीचं हे बोलणं आता त्याच्या डोक्यात घुमू लागलं होतं. तो आता एक क्षणसुद्धा वाट पाहू शकत नव्हता. त्याने लगेचच त्या मुलीचा हात पकडला आणि दरवाजाकडे निघाला. नातेवाईक आणि इतर जमलेले लोक त्यांच्या मागे ओरडत राहिले. शवपेटी अजूनही तिथेच पडलेली होती. पण आता प्रश्न हा होता की खरंच शंतनू त्या शवपेटीमध्ये होता का? जर तो त्या शवपेटीमध्ये नव्हता तर मग तो कुठे होता? रमेशची गाडी अंधाऱ्या गल्लीसमोर येऊन थांबली. गाडीचं इंजिन बंद होताच चारही बाजूंनी अंधार दाटला होता. जी मुलगी रमेशच्या घरामध्ये आली होती त्या मुलीचं नाव काजल होते. ती रमेशच्या बाजूच्या शीटवर बसली होती.
तिचा श्वास अनियमितपणे चालू होता. रमेशने काहीही न बोलता गाडीचा दरवाजा उघडला आणि गाडीबाहेर उतरला. तेव्हा काजलने रमेशकडे पाहिले आणि म्हणाली, ही ती जागा आहे. इथेच मी त्या माणसांना बोलताना ऐकले आहे. ती जागा पूर्णपणे सुनसान होती. आजूबाजूला पसरलेली लाकडे, तुटलेल्या भिंती, सर्वच निर्जीव झाल्यासारखे वाटत होते. परंतु राजेशचे डोळे कोणत्यातरी दुसऱ्याच गोष्टीला शोधत होते. हळूहळू तो पुढे सरकला. तो आता प्रत्येक कोपरा अगदी नीट निरखून पाहत होता. अचानक दूरवर त्याला एक लाल रंगाची चमकणारी गोष्ट दिसली. तेव्हा त्याचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. तो लगेच त्या गोष्टीजवळ पोहोचला आणि ती गोष्ट उचलली. ती एक छोटीशी खेळण्यातील कार होती. तुटलेली होती, परंतु ती अजूनही ओळखू येत होती. ती तुटलेली कार हातात घेतल्याबरोबर रमेशचे हात थरथर कापू लागले. कारण ती एक साधारण कार नव्हती, तर ती एक अशी कार होती जिला शंतनू प्रत्येक ठिकाणी आपल्याबरोबर घेऊन जात असायचा. ही शंतनूची कार आहे. रमेशच्या आवाजामध्ये भीती होती. तो त्या खेळण्यातील कारकडे नीट निरखून पाहत होता, जसे काही हा एक पुरावा आहे आणि तो त्याला आपल्या मुलापर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्याच वेळी काजलने रमेशकडे पाहिले. त्याच्या डोळ्यामध्ये भीती स्पष्टपणे दिसत होती. काजल म्हणाली, तुम्हाला नीट आठवते का? रमेशने श्वास घेतला आणि म्हणाला, हो, मला नक्की आठवते. ही शंतनूचीच कार आहे. तो नेहमी ही कार स्वतःजवळ ठेवत असायचा. ही कार इथे पडली आहे याचा अर्थ शंतनूसुद्धा इथे आला होता किंवा त्याला इथे आणण्यात आले होते. काजलने चारही बाजूला आपली नजर फिरवली, जसे काही ती अजून कोणता पुरावा शोधत होती. परंतु तिथे अजून अशी कोणतीच दुसरी वस्तू मिळाली नाही ज्यावरून शंतनू इथे आला होता याची खात्री पटेल. राकेशचे हृदय खूप विचित्र पद्धतीने धडधडत होते. तो विचार करत होता, जर शंतनू इथे आला होता मग तो आता कुठे असेल? त्याला इथून कोणी जबरदस्ती कुठे घेऊन गेलं असेल का? काय तो अजून जिवंत आहे? हे प्रश्न असे होते की त्याच्या बौद्धिकतेच्या पलीकडचे होते. त्यामुळे त्याचे डोके चक्रावू लागले होते. तो आपल्या मुलाच्या एवढ्या जवळ येऊन सुद्धा तो आपल्या मुलाला शोधू शकत नव्हता. बेचैन झालेल्या अवस्थेमध्ये त्याने आपल्या खिशातून मोबाईल फोन काढला आणि एक नंबर डायल केला. तो नंबर कोणत्या साध्या माणसाचा नव्हता. प्रताप, मला तुझी गरज आहे. फोनच्या दुसऱ्या बाजूला काही क्षणांसाठी शांतता होती. मग एक आवाज आला, रमेश, खूप दिवसांनी आठवण आली. प्रकरण गंभीर आहे का? माझा मुलगा गायब झाला आहे आणि हे फक्त अपहरण वाटत नाही, काहीसे विचित्र वाटत आहे. मला प्रकरणाची खडानखडा माहिती हवी आहे. जो माणूस या प्रकरणाशी जोडला असेल त्या प्रत्येक माणसाची मला माहिती हवी आहे.
प्रतापचा आवाज आता शांत झाला होता, परंतु त्याच्या आवाजामध्ये तोच विश्वास होता जो रमेशला हवा होता. मी नक्कीच सर्व गोष्टींचा शोध घेईन, परंतु तुला माहीत आहे, अशा प्रकरणांमध्ये सत्य जितके खोल असते तितके ते विषारी असते. अशा प्रकरणातील गोष्टी खूपच खतरनाक असतात. त्यासाठी तू तयार राहा, कारण तू जो शोध घेत आहेस तो शोध तुला खूप दूरवर घेऊन जाणार आहे. रमेशने एवढे ऐकून घेतल्याबरोबर फोन ठेवून दिला. आता त्याच्या मनामध्ये एक विचित्र भीती निर्माण झाली होती. 3 दिवसापर्यंत कोणतीही माहिती मिळाली नाही. पण 3 दिवसानंतर प्रतापचा फोन आला, जो रमेशचा खूप चांगला मित्र होता आणि पोलीस खात्यामध्ये खूप मोठ्या पदावर काम करत होता. त्यामुळे अशाच प्रकारे कितीतरी प्रकरणाचा शोध घेण्याचे काम तो करत असायचा. प्रतापच्या आवाजामध्ये अजूनही तीच गंभीरता होती. कोणीतरी शंतनूच्या प्रकरणाची सर्व माहिती लपवण्याचा प्रयत्न केला आहे. कोणीतरी फाईलवर नाव आणि माहिती गायब करण्याचा प्रयत्न केला आहे, जसे काही तो अस्तित्वातच नव्हता. परंतु एक नाव सतत समोर येत आहे. ते नाव म्हणजे समीर. हे नाव ऐकल्याबरोबर रमेशचा श्वास वाढला. समीर, माझा भाऊ? हो, मला पूर्ण खात्री आहे तुझा छोटा भाऊ समीर या सर्व प्रकरणामध्ये असू शकतो. प्रतापचे हे वाक्य ऐकल्याबरोबर रमेशच्या हाताची बोटे रागाने मुठीत रूपांतरित झाली. फोन बंद होताच लगेचच तो कारमध्ये जाऊन बसला आणि कोणताही विचार न करता लगेचच समीरच्या घरी जाण्यासाठी गाडी चालू केली. समीर, एक नाव जे राजेशच्या आयुष्यामध्ये लहानपणापासून जोडलं गेलं होतं, परंतु काही वर्षांपासून त्या दोघांमध्ये शत्रुत्वाची भिंत उभी राहिली होती. जेव्हा त्याच्या वडिलांच्या संपत्तीची वाटणी झाली तेव्हा समीरला खूपच कमी हिस्सा मिळाला होता. जेव्हा रमेशने आपल्या वडिलांच्या कंपनीची जबाबदारी स्वतःवर घेतली होती, याचा अर्थ तो आपल्या वडिलांची कंपनी एकटाच सांभाळू लागला होता. तेव्हापासून समीरला असे जाणवू लागले होते की आपल्याबरोबर खूप मोठा अन्याय झाला आहे. त्याच्या मनामध्ये एकच गोष्ट होती की आपला भाऊ रमेशने आपल्याला मागे सोडलं आहे. आता प्रश्न हा होता की तो एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकत होता का, की त्याने आपल्याच पुतण्याला नुकसान पोहोचवण्यासाठी एवढा मोठा कट रचला होता. रमेशने आपली स्पोर्ट्स कार समीरच्या घरासमोर थांबवली आणि पटकन समीरच्या घरामध्ये घुसला. समीर आपल्या घरामध्ये एकदम आरामात बसला होता. त्याच्या हातामध्ये एक महागडं घड्याळ होतं. त्या घड्याळाकडे तो लक्षपूर्वक पाहत होता. रमेश त्याच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि लगेच त्याला प्रश्न केला, शंतनू कुठे आहे? समीरने हळूच आपली मान वर केली. त्याच्या डोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची भीती नव्हती. त्याने एक स्मितहास्य केलं आणि हसतच तो म्हणाला, मला कसं माहीत असेल? आता रमेशचे धैर्य उत्तर देऊ लागले. मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नकोस. मी तुझी आत्तापर्यंतची सगळी दिनचर्या पडताळून पाहिली आहे. शंतनू गायब झाल्यापासून तू लगेचच खूप मोठ्या प्रमाणावर पैशांची देवाणघेवाण केली आहेस. तू माझ्यापासून कोणती गोष्ट लपवत आहेस?
समीरने आपल्या हातातील घड्याळ फिरवला आणि दीर्घ श्वास घेत म्हणाला, रमेश, काही गोष्टी जेवढ्या कमी जाणून घेतल्या जातात त्या तेवढ्या चांगल्या असतात. कधीकधी जास्त खोदल्याने फक्त नुकसानच होतं. मी फक्त तुला एवढेच सांगू शकतो की तू या प्रकरणामध्ये जास्त खोलवर जाण्याचा प्रयत्न केलास तर तुझं आयुष्य तेच राहणार नाही जे आत्तापर्यंत तू जगत आला आहेस. तेव्हा रमेश दात ओठ आवळत म्हणाला, जर माझ्या मुलाला काही झाले तर मी तुला कायमचा संपवून टाकेन समीर. रमेशचे असे बोलणे ऐकून सुद्धा समीरच्या चेहऱ्यावर हलकेसे हास्य फुलले. जर तुझ्या मुलाविषयी माझ्याकडे कोणती माहिती असती तर मी एवढ्या सहजपणे तुला सांगितली असती? रमेशने एक दीर्घ श्वास घेतला. त्याला माहीत होते की समीर त्याची चाल खेळण्यामध्ये खूप चतुर होता. तो कोणताही ठोस पुरावा असल्याशिवाय कधीच स्वतःची चूक मान्य करणार नाही. परंतु समीरच्या डोळ्यामध्ये असे काही जाणवत होते की तो नक्कीच कोणतीतरी गोष्ट लपवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला शंतनूविषयी काहीतरी माहिती आहे. रमेश काहीही न बोलता मागे वळला आणि बाहेर आला. बाहेर काजल रमेशची वाट पाहत होती. रमेश बाहेर आल्याबरोबर काजलने लगेचच प्रश्न केला, काय त्याने कबूल केले का? रमेश हळूच बोलला, म्हणाला, नाही, परंतु मला विश्वास आहे की हा या सर्व प्रकरणामध्ये सामील आहे. काजलच्या डोळ्यामध्ये चिंता होती. जर तो खरंच या प्रकरणामध्ये सामील असेल तर आपल्याला पुरावे गोळा करणे गरजेचे आहे. पण आता प्रश्न हा होता की समीरने असे का केले होते? काय त्याला फक्त आपल्या भावाचा बदला घ्यायचा होता की हे पूर्ण प्रकरण एका मोठ्या कटाचा भाग होता? रमेशची कार आता पुन्हा एकदा वेगाने सुनसान गल्ल्यांच्या दिशेने जाऊ लागली. वेगाने त्याची कार रस्त्याचे अंतर कापत होती. काजल त्याच्या बाजूला बसली होती. रमेशचा श्वास आता वाढला होता. प्रतापने दिलेल्या माहितीनुसार शंतनूला एका सुनसान जागी लपवण्यात आले होते, पण ती जागा नक्की कुठे होती याची कोणत्याही प्रकारे माहिती मिळत नव्हती. त्यामुळे आता रमेशच्या डोक्यामध्ये फक्त एकच गोष्ट होती, जर शंतनू अशा ठिकाणी असेल तर तो कोणत्या अवस्थेमध्ये असेल आणि जर तो तिथे नसेल तर पुढे कुठे शोध घ्यावा लागेल. काजलने ज्या गल्लीमध्ये त्या लोकांचे बोलणे ऐकले होते त्या गल्लीच्या मागच्या बाजूला एक सुनसान पडीक घर होते. त्या घराच्या खिडक्यांना घाणेरडे पडदे लावण्यात आले होते. बाहेरचा दरवाजा अर्धा उघडा होता, जसे कोणीतरी घाई गडबडीत तो दरवाजा बंद करण्याच्या नादात जोरात ओढून घेतल्यामुळे तो पुन्हा थोडा उघडला होता. त्या घरासमोर जाताच काजल म्हणाली, ते लोक याच जागेचा उल्लेख करत होते. काजलच्या बोलण्यावर रमेशने होकारार्थी मान हलवली आणि चारही बाजूंना नीट पाहून खात्री केली की कोणी आपल्याला पाहत तर नाही ना. मग हळूच पुढे गेला. दरवाजा थोडा उघडा होता.
तो थोडा धक्का दिल्यानंतर पूर्णपणे उघडेल असेच वाटत होते. परंतु दरवाजा उघडला तर आवाज येईल असं काजल अगदी हळू आवाजात म्हणाली. पण रमेश म्हणाला, जर शंतनू आतमध्ये असेल तर उशीर करून फायदा नाही. रमेशच्या आवाजामध्ये कठोरता होती. काजलने लगेचच खिडकीकडे इशारा केला. ती अर्धवट उघडी असल्यासारखी दिसत होती. ती रमेशला म्हणाली, आपण या मार्गाने आतमध्ये जाऊ शकतो. रमेशने कोणताही वेळ वाया न घालवता लगेचच खिडकी अजून थोडी वर केली आणि आतमध्ये डोकावून पाहिले. रूममध्ये थोडासा अंधार होता, परंतु त्याने आतमध्ये जे दृश्य पाहिले त्याने तो आतून पूर्णपणे तुटून गेला होता. शंतनू जमिनीवर बसला होता. त्याने आपली मान दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये पकडली होती आणि दोन्ही हातामध्ये आपला शर्ट घट्ट पकडला होता. अगदी शांतपणे बसला होता. रमेशने लगेचच खिडकीमधून आतमध्ये प्रवेश केला आणि काजलसुद्धा लगेचच त्याच्या मागोमाग आतमध्ये गेली. शंतनू! रमेशच्या आवाजामध्ये भीती होती. तो हळूच शंतनूजवळ गेला आणि गुडघ्यावर बसला. शंतनू, मी तुझा बाबा. शंतनूने हळूच मान वर केली, परंतु त्याच्या डोळ्यामध्ये अनोळखीपणाचे भाव दिसत होते, जसं काही तो कोणत्यातरी अनोळखी व्यक्तीला पाहत आहे. त्याने काही वेळ रमेशकडे पाहिले, मग तो अगदी कठोर आवाजात म्हणाला, मला स्पर्श करू नका. त्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर रमेशचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. बाळा, मी आहे तुझा बाबा. मी तुला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. दोघांच्या चेहऱ्यावर संभ्रम होता. त्याने आपला शर्ट अजून घट्ट पकडला. तुम्ही स्वतःला माझे बाबा म्हणू नका. माझे कोणीही बाबा नाहीत. रमेशचा श्वास अजूनच वाढला होता. त्याला आपल्याच कानांवर विश्वास बसत नव्हता. हे तुला कोणी सांगितलं आहे? शंतनूच्या डोळ्यांमध्ये गोंधळ होता. माझ्या काकांनी. ते म्हणाले की माझे कोणीही बाबा नाहीत. ते म्हणाले की मला सोडून देण्यात आले होते. तेव्हा रमेशला असे वाटू लागले की जणू काही कोणीतरी त्याच्या डोक्यामध्ये चाकू मारला आहे. रमेशचे हात आता स्वतःला शक्तिहीन झाल्यासारखे वाटत होते. नाही बाळा, हे खरं नाही. मी नेहमीच तुला शोधण्याचा प्रयत्न करत होतो. मी तुला कधीच सोडलेलं नाही. शंतनू आता काही बोलण्याऐवजी थोडा मागे सरकला. मग तो म्हणाला, माझं नाव शंतनू नाही. माझं नाव प्रसाद आहे. तो अगदी स्पष्टपणे म्हणाला. तेव्हा रमेशच्या डोळ्यामध्ये एक वेदनेची लाट आली. काजल, जी आतापर्यंत सर्व काही पाहत होती, ती आपल्या डोळ्यात पाणी आणून तिथे उभी होती. कधीच असा विचार केला नव्हता की एक मुलगा आणि बाप या दोघांमध्ये एक अनोळखी नातं असेल. रमेशकडे आता पुढे बोलण्यासाठी शब्दच नव्हते. त्याला आता आपल्या मुलाला मिठीत घ्यायचे होते, परंतु त्याला आता ही जाणीव झाली होती की शंतनू आपल्याला ओळखतच नाही. याचा अर्थ हे एक साधारण अपहरण नव्हते. त्याच्यातच त्याला पूर्णपणे बदलण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तेवढ्यात बाहेरून एक मोठ्याने आवाज आला, कोणीतरी आतमध्ये येत आहे. काजलने लगेचच खिडकीतून बाहेर पाहिले तेव्हा बाहेर काही लोकांच्या हालचाली दिसत होत्या. म्हणून काजल लगेचच चिंतेच्या स्वरात म्हणाली, आपल्याला इथून निघावे लागेल. रमेश अजूनसुद्धा शंतनूला समजावण्याचा प्रयत्न करत होता. बाळा, तुला माझ्यासोबत यावे लागेल. इथे राहणे तुझ्यासाठी सुरक्षित नाही आहे. परंतु शंतनूच्या डोळ्यांमध्ये अजूनसुद्धा संभ्रम होता. अचानक दरवाजा जोरात धक्का मारून उघडण्यात आला. चार माणसे आतमध्ये घुसली. त्यांच्या हातामध्ये हत्यारे होते. त्यातील एक जण जोरात ओरडला, इथेच थांबा. तेवढ्यातच रमेशने क्षणाचाही विलंब न लावता शंतनूला उचलून घेतले आणि मागच्या दरवाजाकडे धावत जाऊ लागला. काजलने लगेचच एक लाकडी खुर्ची उचलली आणि त्या माणसांच्या दिशेने फिरकावली. मग ती सुद्धा रमेशच्या मागोमाग मागच्या बाजूने पळू लागली. त्यातील एक माणूस जमिनीवर कोसळला, परंतु इतर तिघे वेगाने पुढे येत होते. तेव्हाच एका माणसाने पुन्हा मोठ्याने आवाज दिला, कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न करू नका, जागीच थांबा. त्याने लगेच आपली बंदूक बाहेर काढली. एक गोळी हवेमध्ये मारली, परंतु तोपर्यंत काजल आणि रमेश मागच्या दरवाजाने बाहेर पडून आपल्या गाडीपर्यंत पोहोचले होते. रमेशने लगेचच शंतनूला मागच्या सीटवर बसवले आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. तोपर्यंत काजलसुद्धा गाडीमध्ये बसली होती. मग क्षणातच गाडी वेगाने पुढे जाऊ लागली. पाठीमागून पाठलाग करणारे लोक ओरडत होते, परंतु ते आता खूप मागे राहिले होते. रमेशने आरशामध्ये पाहिलं. शंतनू अजूनसुद्धा शांतपणे बसला होता. त्याचे डोळे अजूनसुद्धा त्याच्याकडे एखाद्या अनोळखी माणसाप्रमाणे पाहत होते. शंतनूला अशा प्रकारे पाहिल्यानंतर त्याला खूप वाईट वाटत होते. त्याने आत्तापर्यंत खूप पैसा कमवला होता. कितीतरी मोठ्या माणसांबरोबर करोडो रुपयांचे व्यवहार केले होते. यासाठी त्याचा प्लॅन अगोदरच तयार असायचा. परंतु आपल्या मुलाची स्मृती परत आणण्यासाठी रमेशकडे कोणत्याही प्रकारचा प्लॅन तयार नव्हता. तेवढ्यातच काजल अगदी हळू आवाजात म्हणाली, आता काय करायचे? रमेशने शंतनूकडे पाहिले. तो अजूनसुद्धा आपल्या जागी एखाद्या जड वस्तूसारखा बसला होता. रमेश म्हणाला, आपल्याला समीरकडून सर्व सत्य जाणून घ्यावे लागेल. त्याच्या आवाजामध्ये आता पूर्णपणे कटुता भरली होती. कारण रमेशला माहीत होते, समीरने शंतनूचे फक्त अपहरण केलेले नाही, तर त्याने त्याच्या मेंदूबरोबर वेगळ्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न केला होता, ज्याने शंतनूला मागचे काहीच आठवू नये असाच त्याचा प्रयत्न होता. परंतु प्रश्न हा होता की तो या सर्व गोष्टी का आणि कशासाठी करत होता?
रमेश आणि त्याची गाडी पूर्ण वेगाने पुढे चालत होती. शंतनू मागच्या सीटवर शांतपणे बसला होता. त्याच्या हातांच्या बोटांनी अजूनसुद्धा त्याचा शर्ट घट्ट पकडला होता. त्याच्या नजरेमध्ये एक विचित्र प्रकारची पोकळी दिसत होती. तो तिथे असूनसुद्धा कुठेतरी दुसऱ्याच ठिकाणी होता. रमेश सतत पाठीमागे वळून त्याच्याकडे पाहत होता, परंतु त्याच्या मुलाच्या डोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची ओळख नव्हती. त्यामुळे रमेशला आपल्याच मुलाला आपण गमावले आहे अशी जाणीव होत होती. कारण तो त्याच्याजवळ एकाच गाडीमध्ये बसला होता, परंतु तो त्याला ओळखत नव्हता. आणि काजलसुद्धा आता काहीच बोलत नव्हती. काजल न बोलण्याचे कारण होते की तिने मुलगा हरवलेल्या बापाचे दुःख अगदी जवळून पाहिले होते. तो बाप आपल्या मुलाला मिळवण्यासाठी जीवाचा किती आटापिटा करत होता हे तिने पाहिले होते. आणि आत्ता जेव्हा बाप मुलाची भेट झाली होती तेव्हा मात्र मुलगा आपल्याच बापाला ओळखत नव्हता. समीरने फक्त रमेशच्या मुलाचे अपहरण केले नव्हते, तर त्याने त्याच्याबरोबर मानसिक खेळ केला होता. त्याने शंतनूला अशा प्रकारे तयार केले होते की तो आपल्या बापाची ओळखच विसरून जाईल. परंतु त्याने असे का केले हा विचार करत असताना रमेशने आपल्या गाडीचा वेग अजूनच वाढवला. त्याला काहीही करून समीरकडून या प्रश्नाचे उत्तर हवे होते. काहीच मिनिटांमध्ये रमेश गाडी घेऊन समीरच्या घरासमोर पोहोचला. तेव्हा कोणताही विलंब न करता त्याने गाडी थांबवली आणि लगेचच शंतनूला गाडीमधून बाहेर काढले. परंतु शंतनूने कोणत्याही प्रकारचा विरोध केला नाही. परंतु त्याच्या चेहऱ्यावर अजूनही तोच संभ्रम कायम होता. काजल त्या दोघांच्या मागे चालत होती. रमेशने दरवाजाजवळ पोहोचल्याबरोबर जोरात दरवाजा वाजवला, परंतु आतून कोणतेही उत्तर आले नाही. म्हणून त्याने जोरात दरवाजा धक्का मारून दरवाजा उघडला आणि समीरच्या घरामध्ये प्रवेश केला. समीरचे घर महागडे आणि आलिशान होते, परंतु त्या घरामध्ये आता वेगळ्याच प्रकारची शांतता पसरली होती. समीर आरामात हॉलमध्ये बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची भीती नव्हती. उलट त्याच्या चेहऱ्यावर हलकेसे स्मितहास्य होते. जणू काही त्याला अगोदरच माहीत होते की रमेश पण इथे येणारच आहे. त्याच्या हातामध्ये एक ग्लास होता. त्याच्यामध्ये महागडे मद्य होते. मी तुझीच वाट पाहत होतो भावा, असे समीर हसत म्हणाला. तेव्हा रमेशला खूपच राग आला. तो रागातच म्हणाला, तू माझ्या मुलासोबत काय केलेस? समीरने आपल्या हातातील ग्लास हळूच टेबलवर ठेवला आणि उभे राहून सरळ रमेशच्या डोळ्यात पाहिले. मग म्हणाला, मी तेच केले जे मला करायला हवे होते. रमेशने लगेचच त्याची कॉलर पकडली आणि त्याला मागे ढकलत भिंतीपर्यंत घेऊन गेला. मग रमेश अगदी मोठ्या आवाजात म्हणाला, तू खोटे बोलू नकोस. माझ्या मुलाच्या डोक्यातून तू माझी ओळख काढण्याचा का प्रयत्न करत होतास? समीरच्या चेहऱ्यावरील हास्य आता अजूनच वाढले होते. तो मोठ्याने हसत म्हणाला, तुला खरंच असे वाटते का की पैशाने जगातील सर्व गोष्टी तू विकत घेऊ शकतोस? रमेश लगेचच त्याच्यावर ओरडत म्हणाला, तू तुझी बडबड बंद कर. मला फक्त तुझ्याकडून उत्तर हवे आहे. समीरने एक क्षण रमेशचे हात बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु रमेशने त्याला खूप घट्ट पकडले होते.
नाही, तू नेहमीच मला मागे ठेवण्याचा प्रयत्न केलास. जेव्हा बाबांनी तुला कंपनी दिली तेव्हासुद्धा मी सहन केलं. तू माझ्या वाटणीचा हिस्सा घेऊन स्वतः मोठे बनण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मी तुला काहीच बोललो नाही. परंतु मी जेव्हा माझा स्वतंत्र बिझनेस उभा करण्याचे ठरवले तेव्हासुद्धा तू मला डुबवलेस. रमेश, तू मला कधीच वर येऊ दिले नाहीस. रमेशने लगेचच त्याला झटका देऊन सोडले आणि दोन पावले मागे आला आणि म्हणाला, म्हणजे तू बदला घेण्यासाठी माझ्या मुलाचा वापर केलास? समीरने आपली मान खाली घातली आणि अगदी हळू आवाजात म्हणाला, बदला नाही बाबा, मी तर फक्त तुला तुझी खरी लायकी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. रमेशच्या चेहऱ्यावरच्या नसा आता रागाने मोठ्या झाल्या होत्या. तू शंतनूला काय शिकवलेस? मी तेच शिकवले जे तुला माहीत असणे गरजेचे होते की त्याचे कोणीही नाही. त्याला असेच सोडण्यात आले आहे आणि त्याला फक्त आणि फक्त एकमेव काका आहे. काजल आत्तापर्यंत शांत होती. ती पुढे आली आणि म्हणाली, तू एका निरागस मुलाच्या डोक्यामध्ये या सर्व गोष्टी भरवण्याचा का प्रयत्न केलास? समीरने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, कारण जगामध्ये प्रत्येक गोष्ट पैशाने खरेदी केली जाऊ शकत नाही. याच गोष्टीची जाणीव रमेशला व्हावी असे मला वाटत होते. रमेशला कोणतीतरी गोष्ट हरवल्याची जाणीव व्हायला हवी. रमेशने रागातच आपल्या हाताच्या मुठी आवळल्या आणि जोरात ओरडला, समीर, तू काहीही केलेस तरी तू हरला आहेस. मी आता शंतनूला परत घेऊन आलो आहे आणि मी पुन्हा एकदा त्याला सर्व गोष्टी आठवण्यासाठी मदत करेन. परंतु तुला या सर्व गोष्टीचे परिणाम खूप वर्ष भोगावे लागतील. समीरने दीर्घ श्वास घेतला आणि हसतच म्हणाला, हार्दिक शुभेच्छा भावा, परंतु लक्षात ठेव, काही जखमा कधीच भरल्या जात नाहीत. रमेशने शंतनूकडे पाहिले. तो अजूनही संभ्रमात असल्यासारखा वाटत होता. त्याला या घरातील प्रत्येक गोष्ट ओळखीची वाटत होती, परंतु रमेश त्याच्यासाठी अनोळखी होता. परंतु रमेशने मनाशी पक्के ठरवले होते की भले काहीही झाले तरी चालेल आणि कितीही वेळ गेला तरी चालेल, तो पुन्हा आपल्या मुलाला त्याच्या जुन्या गोष्टी आठवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल. त्याने शंतनूचा हात पकडला आणि त्याला आपल्यासोबत घेऊन समीरच्या घराबाहेर पडला. काजल त्याच्यासोबत होती. पाठीमागे समीर अजूनही हसतच होता, परंतु त्याच्या डोळ्यांमध्ये आता एक वेगळ्याच प्रकारचे अंतर होते. रमेशला माहीत होते की ही लढाई आता इथेच संपलेली नाही, परंतु त्यांनी आता ही गोष्टसुद्धा नक्की केली होती की आता यापुढे कोणतीच ताकद त्याला आणि त्याच्या मुलाला वेगळी करू शकत नाही. शंतनूची आई तो लहान असतानाच हे जग सोडून गेली होती, पण आपल्या एकमात्र मुलासाठी रमेश कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता, कोणत्याही नात्याच्या बंधनात न अडकता तो आपल्या मुलासाठी खूप संपत्ती जमवण्याच्या मागे लागला होता. हे करत असताना त्याने आपला लहान भाऊ समीरला सुद्धा हिस्स्यामध्ये बरोबरीचा हिस्सा न देता कमीच हिस्सा दिला होता आणि त्याला कधीच वर येऊ दिलं नव्हतं. म्हणूनच त्या दोघांमध्ये शत्रुत्व निर्माण झाले होते. आणि या कथेतील जी काजल आहे ती एक सर्वसामान्य झोपडीत राहणारी मुलगी होती.
परंतु तिला शंतनू हा खूप श्रीमंत घराण्यातील म्हणजेच राजेशचा मुलगा होता हे माहीत होते. म्हणून जेव्हा तिने अनोळखी माणसांचे बोलणे ऐकले तेव्हा ती ही बातमी सांगण्यासाठी रमेशच्या घरी गेली होती आणि त्याच्या मुलाला शोधण्यासाठी तिने साथ दिली होती. तर कोणतेही शत्रुत्व असले तरी त्याचा बदला घेण्यासाठी असे करणे कितपत योग्य आहे याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.